हे बघा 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 बघा, हा राकेश चाललाय. हो हो, तो बघा, तो बघ, डायरेक्टच भेटली. एक नंबर. आणि ही सुरुवात झाली आहे मित्रांनो, बघा. आणि हा माझा मित्र हे बघा तयार आहे गोणी घेऊन.
सुरुवात म्हणजे आपली बोनी झाली एकदा, भवानी झाली इकडे.
भवानी झाली. हे बघा, जबरदस्त.
छोटी आहे म्हणजे सुरुवातीला छोटी पण चालते,
चालते, घेण्यासारखे आहे, घेण्यासारखे आहे. आणि जबरदस्त जबरदस्त व्हिडिओ असं स्टार्टिंग जबरदस्त झाले.
काका आपल्याला किती पकडतील आता. चला स्टार्टिंग तर जबरदस्त झाली. चला जाऊया, म्हणजे आज भेटणार खेकडे आता.
सुरुवातच छान झाली आहे. ओके, नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. सगळे यूट्यूबर एकत्र भेटलो आहे, राकेश, निनाद आणि माझा मित्र खास केशव पांचाळ. हे बघा, हे राकेशच्या जवळची विहीर आहे आणि इथून राकेश आहे ना पाणी भरत असतो.
हा बघा, डोक्यावरनं न्यायला लागतं इकडे.
आणि हे बघा, खूप छान डोक्यावर न्यावं लागतं अजून पण.
हा अजून नाही, आता नाही, पण लोक आता प्रत्येकाच्या घरी नल आले, त्याच्यामुळे तो इथनं पाणी न्यायचा बंद झाला सर्व.
हां, ओके, हां हां, ओके ओके, हां, अच्छा अच्छा.
जाऊया आता पुढे.
चला आता, चल आता खूप रात्र पण झाली आहे, जवळजवळ मला वाटतं आता 9 वाजायला आलेत मित्रांनो.
हा भरपूर. हा
आणि 9 वाजता आम्ही इकडे खेकडे पकडायसाठी आलो.
तसं इथून पाय असतो का?
हां हां हां, निनाद, हा बघा, हा छोटासा एक व्हाळ आहे. आता व्हाळ पार करून जातोय आम्ही. जरा पाठी दाखव. हे पाणी काय जास्त नाही, पण नदीला नाही. हा व्हाळ आहे म्हणून पाणी कमी आहे.
पाऊस आला तर जास्तच येणार ना.
हो ना, ओके.
हो जास्त.
अरे
पकड पकड.
हो हो,
जास्त काही
साईज मोठी आहे, बिग साईज. ओके, हां हां
जाऊया पुढे. म्हणजे आपला आजचा लक चांगला आहे की पाऊस पडून गेला आणि चिंबोरे पण भेटले.
हां.
तुम्ही असं पावसात पण जा नक्की बघा.
तर आम्ही व्हाळानीच वरती जातो. हे बघा, असे धबधबे असतात आणि खेकडे पण आजूबाजूला याचे असेच असतात मित्रांनो. बघा कसा, पण इथे सांभाळून जायला लागतात. आणि व्हाळ जो असतो त्या व्हाळाने जावं लागतं, तर त्या व्हाळामध्ये खेकडे वगैरे असतात, म्हणून आम्ही व्हाळाने जायचा प्रयत्न करतोय. हे बघा, तिकडे राकेश पुढे गेला, माझ्याबरोबर निनाद आहे. गेली.
नाही
हो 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 हो, हां हां, हा एक आहे तर बघा, अरे डेंजर आहे
हे बघा, दिसली? दिसली का? हे बघा, चावल्या तर एकदम डेंजर या टायमाला.
है ना.
हा, चावल्या तर डेंजर.
चल, हां हां
हाय बघ, भेटली बऱ्यापैकी बारीक आहे. या पुढे टाका.
हां, चल. पाणी पण डेंजर आणि आज पाऊस पण जास्त आहे.
चिंबोऱ्या भेटत का नाही? इथं पिवळ्या पिवळ्या भेटतात एवढ्या मोठ्या मोठ्या मोठ्या.
आज कमी, आज जास्त चिंबोरे काय आपल्याला परत काय खेकडा मिळाला की काय ते आपण बघूया.
जायला लय डेंजर असतात.
अरे लय हार्ड आहे, काहीतरी भेटलाय राकेशला. कारण हे बघा, त्यातून जावं लागतंय. बघा किती मेहनत करावं लागतंय मित्रांनो. कुठे आहे
पकडू इथे माझ्या हातात आहे, इथे आहे, इथे.
हा? बघूया. सावकाश, डेंजर आहे बाबा, काम पण एकदम डेंजर आहे.
हो
ओ हो हो हो, ठीक आहे, चला. या दगडी बघा कसल्या आहेत, एकदम भारी. चल मी येतो, मी येतो बरोबर. राकेश थांब जरा. हो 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 चल, हो बघूया. हा बस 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 बस.
अजून एक होती इथे.
हो, ती एकदा त्याला कळलं की निघून जाते ती. हा भेट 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 भेट, गेली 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 गेली, जाऊ दे.
नाही,
चांगली होती.
चांगली तर असणारच रे, खेकडा आहे तो शेवटी. जाऊ दे, सोड, आतमध्ये हात घालू नको.
नाही नव्हता.
आम्हाला पाठवून यायला थोडा वेळ लागला, पण जबरदस्त खेकडा मिळाला. हा घे.
याला पिशवी. चला चला जाऊया.
पाणी जाम आहे आणि पाऊस पण आहे. आता तुम्हाला नंतर जास्त जेव्हा खेकडे भेटतील तेव्हा दाखवतो. तो बघ, हाय, तो बिळात हात घालतो. सावकाश राकेश, सांभाळून रे बाबा. गेली तर जाऊ दे राकेश, कारण वाहत. अरे बघूया. हो, जबरदस्त.
ही बघा.
हा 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 हा, एक नंबर.
बघा मित्रांनो किती खेकडे भेटले आता. आणि मित्रांनो आपण बोलतो खेकडे खेकडे, पण मेहनत काय असते ते बघा. आम्हाला 1-1.5 तास गेला याच्यामध्ये आणि सरळ व्हाळाने वरती आम्ही आलो. तर माझ्याबरोबर राकेश, आपला हा निनाद, खरोखरच त्यांचे आभार मानण्यावर तेवढे कमी आहेत मित्रांनो. आणि माझ्याबरोबर जो आला माझा मित्र हा बघा केशव, हा निनाद आहे. तरीसुद्धा त्याचं मन भरलं नाही राकेशचं, तरी पण तो राकेश अजून खेकडे पकडतोय.
आता बोला,
खेकडे राकेश पकडतोय. हा बघा नाही, हा काय
लास्ट ट्राय करायचं आपल्याला मजबूत. म्हणजे आत्ता आहे ना इथून डायरेक्ट आपण पगोल्याला जाऊ, कारण का माहिती पाणी एवढं नदीला आहे ना खदूल, आणि पाणी जास्त असल्यामुळे पण खेकडे बाहेर नाही निघत.
हा हा अच्छा
तर म्हणजे पावसाला ते खेकडे घाबरतात जास्त जर पाऊस पडला तर.
हां तर ओके
तर आत्ता आहे ना आपण गाड्याला जाऊ, गाड्याला 100% आपल्याला भरपूर अशा चिंबोऱ्या बघायला भेटतात
ओके. तर मित्रांनो हा जो व्हिडिओ आहे ना इथे संपवणार आहे. हां, पण ह्या सर्वांना कौतुक करावं तेवढं मित्रांनो कमी आहे.
गाड्यांचा.
खरोखर माझ्यासाठी खूप त्यांनी मेहनत घेतली. 1.5 तास होऊन गेला, आम्ही सरळ व्हाळाने वरती गेलो. भले ते लोक खेकडे पकडत गेले, मी पाठून थोडासा आरामात चाललो होतो आणि मला सपोर्ट जो केला तो निनादने केला, कारण तो सांभाळत सांभाळत मला वरती घेऊन आला.
भरपूर केलं.
तरी पण 1.5 तास मी चाललो.
राकेश दादाची पण खूप मेहनत आहे. नाही.
आणि खरोखर ही मेहनत आपण म्हणतो की यूट्यूबवर बनणं सोपं आहे, पण एवढं सोपं नाही मित्रांनो, खूप हार्ड आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.